नमस्कार मित्रांनो, मी विलास आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा हा व्हिडिओ आपल्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र बांधकाम विभाग योजना जी बऱ्याच वर्षापासून चालू आहे आणि बरेचसे लोक या योजनेचा लाभसुद्धा घेत आहेत. या योजनेमध्ये बरेचसे फायदे आहेत आणि बऱ्याचशा लोकांना याचा फायदा देखील झालेला आहे. बऱ्याच लोकांना, काही लोकांनी अजूनही या योजनेसाठी अर्ज केलेला नाही. बऱ्याच लोकांना यासाठी काय कागदपत्रे लागतात हे सुद्धा माहीत नाही. तर अशा लोकांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे. बऱ्याच लोकांना वाटतं की महाराष्ट्र बांधकाम विभागासाठी डॉक्युमेंट काय लागते, तर सर्वप्रथम आपल्याकडे एक राशन कार्ड असायला पाहिजे, आपल्या घरातील सदस्यांचे आधार कार्ड आणि आपण ज्या बांधकाम विभागामध्ये ज्या ठेकेदाराकडे काम करतो त्यांच्याकडून नव्वद दिवस काम करत असल्याचा त्यांच्याकडून एक दाखला आपल्याला पाहिजे असते आणि त्या ठेकेदारांचं लायसनची एक झेरॉक्स प्रत आपल्याला लागते असते, जे त्याला बांधकाम विभागामार्फत जे लायसन प्रोव्हाइड असते ते त्याची एक झेरॉक्स लागते आणि त्याच्या आधार कार्डची झेरॉक्स लागते. तर हे सगळे डॉक्युमेंट घ्यायचे असते आपल्याला आणि बांधकाम विभागाच्या साईटवरती जाऊन किंवा महा online centre, C S C centre, गावामध्ये जिथे बी महा ऑनलाईन सेंटर असेल त्यांच्याकडे जाऊन आपण यासाठी अर्ज करू शकतो. यासाठी आपल्याला कोणत्याही एजंटकडे जाण्याची आवश्यकता नाही आहे. एजंट मात्र आपल्याला बरेचसे पैसे सांगतील आणि बरेचसे एजंट मार्फत आतापर्यंत काम होत गेलेले आहेत. मात्र आता एजंटची काही आवश्यकता नाही आहे. आपण ज्या ठेकेदाराकडे काम करतो त्याचा आपल्याला नव्वद दिवस काम करत असल्याचा दाखला घ्यायचा आहे, त्याचा आधार कार्ड घ्यायचा आहे आणि त्यांचं बांधकाम विभागामध्ये असलेलं लायसन घ्यायचं आहे. ही गोष्ट फक्त लक्षात ठेवायची आहे. ही घेऊन आपल्याला महा ऑनलाईन सेंटर जिथे ऑनलाईनचे कामं होतात अशा ठिकाणी आपल्याला जायचं आहे. या योजनेमध्ये आपल्याला मुख्य चार योजनेचा फायदा मिळणार आहे. एक आहे सामाजिक सुरक्षा योजना, दुसरी आहे शैक्षणिक योजना, तिसरी आहे आरोग्य योजना आणि चौथी आहे अर्थसहाय्य योजना. तर या योजनेमार्फत आपल्याला बरेचसे लाभ मिळणार आहेत. मुख्य ह्या चार योजना आहेत. आता या योजनेमध्ये जसे सामाजिक सुरक्षा योजना जे आहेत यामध्ये पहिलीच योजना आहे जिला म्हणतात सामाजिक सुरक्षा योजना. यामध्ये बांधकाम कामगारांच्या पहिल्या विवाहाचा खर्च जो आहे तो तीस हजार रुपये या योजनेमार्फत मिळतो. दुसरा यामध्ये त्यांच्या मुलांसाठी पुस्तकाचा संच मिळतो. तिसरा यामध्ये त्याला कामाचे अवजारे खरेदी करण्यासाठी पाच हजार रुपये अर्थसहाय्य मिळतो. यामध्ये त्यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना सुद्धा मिळतो. त्यानंतर त्यांना प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना मिळतो आणि कामगारासाठी कौशल्य वृद्धीकरण योजना सुद्धा या पहिल्या योजनेमध्ये मार्फत त्याला मिळतो.
त्याच पद्धतीने शैक्षणिक योजनेचा अर्ज, जे आपण शैक्षणिक अर्ज आहे, तर यामध्ये बांधकाम कामगारांच्या मुलांना जे पहिली ते सातव्या वर्गापर्यंत आहे त्यांना पंचवीसशे रुपये प्रतिवर्षी मिळतो. तर आठवी ते दहावी पर्यंतच्या मुलांना पाच हजार रुपये पर्यंत ही शिष्यवृत्ती योजना मिळतो. तर जे मुलं दहावी ते बारावीच्या दरम्यान आहे आणि ज्यांना पन्नास टक्के पेक्षा अधिक गुण मिळाले अशा विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये वार्षिक शिष्यवृत्ती मिळतो. त्यानंतर जे मुलं समजा पदवीधर आहेत, पदवीधर शिक्षण घेत आहे अशा विद्यार्थ्यांना वीस हजार रुपये शिष्यवृत्ती योजना मिळतो. आणि जी समजा वैद्यकीय, डॉक्टरकी अशा पद्धतीचा अभ्यासक्रम करत आहे अशा लोकांना, अशा विद्यार्थ्यांना एक लाख ते साठ हजार ते एक लाखापर्यंतचे शिष्यवृत्ती योजना मिळतो. आणि M S C I T आणि आरोग्यविषयक योजनेविषयी बोलायचं म्हणजे तर बांधकाम कामगाराच्या पत्नीस प्रसूतीसाठी पंधरा हजार रुपयेपर्यंत मिळतो आणि शस्त्रक्रियेसाठी वीस हजारापर्यंत योजनेचा लाभ होतो. आणि त्यांच्या कुटुंबामध्ये गंभीर आजारासाठी एक लाखापर्यंतचे आरोग्य विमा योजना लागू असतो. त्यानंतर त्यांच्या कुटुंबासाठी शस्त्रक्रियापर्यंत मुलांचे नाव राष्ट्रीयकृत बँकेत अठरा ते अठरा वर्षापर्यंत एक लाखापर्यंतची मुदत ठेव असतो. त्यानंतर पंच्याहत्तर पर्सेंट जर कामगारांचा अपंगत्व आल्यास त्याला दोन लाख रुपये अर्थसहाय्य मिळतो. आणि महा यामध्ये पुन्हा महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना सुद्धा त्यांना यामध्ये मिळतो. तसेच अर्थसहाय्य योजना, या अर्थसहाय्य योजनेमध्ये अपघाती मृत्यू झाल्यास कायदेशीर वारसाला पाच लाख रुपयापर्यंत मदत मिळतो. त्यानंतर कामगाराचा नैसर्गिक मृत्यू झाल्यास दोन लाखापर्यंतची मदत. तसेच घरबांधणीकरता बँकेकडून घेतलेल्या गृहकर्जावर सहा लाख पर्यंत व्याजाची रक्कम अथवा दोन लाख अनुदान मिळतो. त्यानंतर मृत्यू झाल्यास अंत्यविधीकरिता दहा हजार रुपये मिळतो. मृत्यू झाला किंवा विधवा पत्नीस कामगार विधुर पती चोवीस हजार रुपये पाच वर्षाकरिता प्रतिवर्षी अर्ज करणे आवश्यक राहील, हे देखील अनुदान यामध्ये मिळतो. तर अशा पद्धतीचा फायदा आज आपण बांधकाम विभागामार्फत जाणून घेतला. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याबद्दल कमेंट करून सांगा. अशाच पद्धतीची माहिती पुढेही देत राहील. आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.